नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी व भाजपाच्या उमेदवार खासदार हिना गावित दोन्ही उमेदवार नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील विविध विधानसभा मतदारसंघात फेरफटका मारत मतदारांच्या भेटीगाठी घेतात. महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे 2 दिवसांपासून नवापूर तालुक्यात मुक्कामाला आहेत. साक्री आणि नवापूर तालुक्यातील मोठ्या बाजारपेठ असलेल्या गावांना भेटीगाठी देऊन नागरिकांशी रूबरू भेटून चर्चा करतात. नागरिकांच्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत त्या देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातोय. गोवाल पाडवीसोबत मोठ्या प्रमाणात युवक दिसून येत आहेत. अपरिचित चेहरा काँग्रेसचे पदाधिकारी परिचित करण्यात व्यस्त दिसून येत आहेत. नवापूर तालुक्यातील खांडबारा, विसरवाडी, चिंचपाडा नंतर साक्री तालुक्यातील दहिवेल, पिंपळनेर, कुडाशी, वारसा, उंबरफाटा, निजामपूर येथील गावांना भेटी देणार आहेत.
महाविकास आघाडीचे लोकप्रिय आणि तरुण तडफदार उमेदवार आदरणीय गोवालदादा पाडवी हे विसरवाडी या ठिकाणी एक भेट घेण्यासाठी, आज गुरुवार बाजाराचा दिवस असल्या कारणाने मतदारांची भेट घेण्यासाठी ते आज आले आणि शहरामध्ये फिरत असताना आज उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळाला. लोकांनी स्वतःहून पुढे येऊन सांगितलं की तुम्हाला आम्ही मदत करू आणि 100% तुमचा विजय निश्चित आहे, अशा प्रकारचा प्रतिसाद आणि पाठिंबा आम्हाला मिळाला. आम्ही फार त्याच्याने उत्साहित झालो आणि या निमित्ताने सांगू इच्छितो की या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जो घमेंड, जी तानाशाही सुरू आहे, जी दादागिरी सुरू आहे, एक वेगळ्या प्रकारची भाषा केली जात आहे, त्याला उत्तर म्हणून ही जनता देणार आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून सगळे मतदार लोक बघत आहेत आणि महाविकास आघाडीने एक तरुण तडफदार उच्च सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे आणि म्हणून काही लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, काही व्हिडिओ बघितले आम्ही. या जिल्ह्याचे नेते आमच्या उमेदवारावर टीका करताना म्हणाले की उपरे टुकरे आहेत आणि त्यांचे सुद्धा चिरंजीव जेव्हा 10 वर्षाच्या आधी निवडणुकीला सामोरे गेले तेव्हा त्यांना या जिल्ह्यामध्ये कोणी ओळखत होतं का, असा प्रश्न आज जनतेसमोर आहे. आणि असं असताना आज कोरी पाटी, कोरं चारित्र्य चांगलं अशा प्रकारचा एक तरुण उमेदवार आम्ही दिलेला आहे आणि निश्चितच या मतदारसंघामध्ये जो प्रतिसाद मिळत आहे आणि त्याच्याने आमचा आत्मविश्वास आहे की जो या मतदारसंघामध्ये जो घमेंड, जी काय म्हणतो आपण की ज्या प्रकारे यांचा अहंकार सुरू आहे, तो अहंकार मोडल्याशिवाय ही जनता, या जिल्ह्यातील जनता, या मतदारसंघातील जनता यांचा अहंकार मोडल्याशिवाय राहणार नाही आणि महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित आहे, हे आम्ही या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि जनतेचा पाठिंबा आम्हाला दिवसेंदिवस भरघोस आहे आणि रोज ना रोज तरुण लोक भेटत आहेत. याच्यावरनं या मतदारसंघामध्ये विकासाची कामं झालेली नाहीत हे दिसून येत आहे. आणि या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी गोवालदादा पाडवी हे निश्चितच निवडून येतील आणि या जिल्ह्याचा विकास करतील.
खरं तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे नवापूरच राजकीय राजधानी आहे आणि इथे आल्यावर, विसरवाडी आल्यावर, बाजारात आलो आम्ही, एकदमच उत्तम प्रतिसाद भेटला आम्हाला. भरपूर लोक भेटले आम्हाला. लोकांसोबत एकदम मस्त रॅलीसारखीच निघाली आमची आणि हे आम्हाला पुढच्या वाटचालासाठी, पुढच्या निवडणुकाच्या प्रचारासाठी खरंच ताकद देणार आहे. आणि इकडचा काँग्रेस कार्यकर्ता, महाविकास आघाडीचा कार्यकर्ता एकदम मजबूत आहे हे दिसून येतं. जनता सोबत आहे, मतदार सोबत आहे आणि निश्चितपणे आम्ही महाविकास सीटची सीट निवडून आणू. तर इथे भरपूर विकास कामे करणं गरजेचं आहे. एक नाही, अनेक प्रश्न आहे, राष्ट्रीय लेवलचे पण आहे, स्थानिक लेवलचे पण आहे. खरं तर इकडे तरुणांना रोजगार मिळणं हे खूप महत्त्वाचा प्रश्न असं मला वाटतं.
दिवस रात्र सुरू असलेल्या बैठकीचा परिणाम निकालाच्या दिवशीच दिसून येईल. मतदार राजा कोणाच्या बाजूने कौल देईल हे पाहणं आता औचित्याचं ठरणार आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.